ए बाबा, राजकारण करू नको, राजकारण करू नको इथे. ए बाबा, राजकारण करू नको, राजकारण करू नको इथे. ए बाबा, राजकारण करू नको, राजकारण करू नको इथे. राजकारण नाही करायचं.
ऐकलात ना? अहो तुम्ही ऐकलात का काय घडलं उजनीमध्ये? काय म्हणाले देवाभाऊ, काय म्हणाले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, काय म्हणाले कर्तव्यदक्ष मुख्यमंत्री? ऐकलात ना? आणि सांगा देवाभाऊ, तुम्ही भाऊ आहात आणि शेतकरी सर्वसामान्य माणसाला तुम्ही राजकारण करू नका म्हणता. अहो साहेब, ज्याचं जळतंय त्याला कळतंय. आणि तुम्ही एवढा दौरा केला, लोक बोलतात, ऐकलं पाहिजे, पण तुम्ही बोलता काय? पोलीस त्या माणसाला घेऊन काय जातात? हे सगळं जेव्हा ऐकायला मिळतंय तेव्हा आश्चर्य वाटतंय. तसं देवाभाऊ हे पंतप्रधानापेक्षा जास्त झेड सिक्युरिटीमध्ये असतात. त्यांना आमचे पंतप्रधान सगळ्यात घुसतात, जातात, भेटतात, बोलतात, पण आमचे देवाभाऊ मात्र लाडक्या बहिणीचे भाऊ, शेतकऱ्याचे भाऊ, कष्टकऱ्याचे भाऊ मात्र लातूर जिल्ह्याच्या आमदारात तीन तिरपट करतात. एकदा इकडं लातूरला, दुसरं तिकडं, तिसरं तिकडं, एकात एक राहणार नाही. आणि देशमुखाची सत्ता, साखर कारखाना राहील याची अप्रत्यक्ष व्यूहरचना करतात. किल्लारी कारखान्याला पैसे देतात, पण जय जवानचा निर्णय घेत नाहीत. कसे असे भाऊ, आम्हाला सांगावंसं वाटतं. आणि त्याचबरोबर निलंगा येथे औराद शहाजानीला देवा भाऊ आले. अहो काय लोकांनी रील केल्या, आकाशातून थेट भाऊ आले निलंगेकरांच्या दर्शनाला, आशीर्वाद द्यायला. भाऊ, लोक लई बेजार आहेत, लोक प्रचंड अडचणीत आहेत. आणि जेव्हा अडचण येते ना, आम्हाला आठवतंय भूकंप झाला होता, त्या भागात फिरणं मुश्किल होतं, घराघरापर्यंत, माणसा माणसापर्यंत विलासरावजी देशमुख, शरद पवार, त्याचबरोबर शिवाजीराव पाटील निलंगेकर हे घराघरापर्यंत जात होते. मामा, बाबा, काका, दादा, अक्का यांना बोलत होते. एका बाजूला मुरुड अकोल्याला भूकंपाचा धक्का बसतो, दुसऱ्या बाजूला इकडं गडबड होते. अहो आम्ही काय म्हणतो, तुम्ही पत्रकारांच्या हातात हात दिलात, धन्यवाद. एक भाग्य त्या पत्रकाराचं, खरं म्हणजे त्यांनी सुवर्ण लिपून घ्यायला पाहिजे. कारण आम्हाला आठवतंय बडूरच्या निष्पाप गुरुजीचा बळी गेल्यानंतर 35 लोक कुठे आले होते? मुंबईला. किती वेळ भेटला? 1.5 मिनिटाच्या आत निवेदन घेऊन त्यांना आउट केलं. भाऊ, असं करू नका हो. लोक तुमच्यावर अंतःकरणापासून प्रेम करतात. म्हणणारे म्हणत असतात की असं कुठं असतंय का, तसं कुठं असतंय का. भाऊ माणसात माणूस ठेवत नाही, भाऊ विरोधी पक्ष जीवन ठेवत नाही. तुम्ही काय कोणाच्या मागे बजून लागत नाहीत, पण लोकांच्या अपेक्षा फार आहेत. निलंग्यात एक तळा आहे, मसलगा तळा, फक्त 10% पाणी साठा आहे. संभाजीराव पाटील निलंगेकर माजी मंत्र्यांनी त्या ठिकाणी पाळूची उंची वाढवण्यासाठी निधीची मागणी केली आणि सांगितलं की याला निधी मिळत नाही. भाऊ, असे कसे भाऊ तुम्ही म्हणता, ऐकून नायकल्यासारखं करता. आणि विकास, विकास म्हणजे काय? अहो विनाश. आज आम्हाला दिलीपराव देशमुखांचं ते वाक्य आठवत आहे, विकास म्हणजे फक्त रस्ते आणि इमारती नाही, माणसाला मनानं जोडणं गरजेचं आहे. माणसं डिमॉरल झालेले आहेत. तो पठ्ठ्या बहादर कोण? खासदार omraje nimbalkar. आम्ही म्हणणार नाही, कदाचित तुम्हाला पोहायला येत नसेल, तुम्ही पोहा असं म्हणणार नाहीत, पण त्या माणसाचं सुद्धा कौतुक केलं पाहिजे. आणि तुम्ही जो दौरा केला तिकडं तुम्हाला माढ्यामध्ये लोक आडवे आले, का बरं हो माय, भाऊ आहात ना, का घाबरता? अरे हे पंतप्रधान एवढी जगाच्या निशाण्यावर असताना छोट्या छोट्या लेकराकडे जातात, आजीकडे जातात, ताईकडे जातात, बाबाकडे जातात, आणि तुम्ही मात्र दोन चष्मी. म्हणजे काय एवढे गुन्हेगार लोक आहेत का? आम्हाला आठवत आहे, आम्ही अनेक नेते पाहिले, आम्ही शंकरराव चव्हाण पाहिला, आम्ही विलासराव देशमुख पाहिले, आम्ही मुख्यमंत्री शरद पवार पाहिले, आम्ही मुख्यमंत्री विलासराव देशमुख पाहिले, आम्ही मुख्यमंत्री शिंदे पाहिले, आम्ही सुशील कुमार शिंदे पाहिले, सुधाकरराव नाईक पाहिले, वसंतराव नाईक पाहिले, वसंत दादा पाहिले. अहो, माणसात राहणारे निश्चित त्यांनी देवाभाऊ त्या इमेज बिल्डिंगसाठी करोडो रुपये खर्च करावे लागले नाहीत, पण तुमच्यावर लोक एका वेगळ्या भावनेनं बघतात. आणि म्हणून अतिवृष्टीत तुम्ही लातूर जिल्ह्याला भेट दिली असताना येणाऱ्या काळात जिल्हा मध्यवर्ती बँकेची निवडणूक आहे, लोक संकटात आहेत, लोक अडचणीत आहेत. विचार करा, महाराष्ट्राचे सहकार मंत्री लातूरात असताना ना औशाला आले, औशाला आले नाहीत कारण रेल्वे उशिरा आली, विमानतळावर ना आले, कदाचित फोन करून सांगितलं असेल पण संदेश गेला काय? आम्हाला असं वाटतंय जय जवान जय किसान सहकारी साखर कारखाना जसं तुम्ही आहात तसं शिवराज पाटील चाकूरकर आहेत. त्यांनी उभा केलेला तो कारखाना आज बंद पडलाय. किल्लारी तुम्ही सुरू करू शकता. जय जवान का करत नाहीत हेही आम्हाला न उलगडणारं कोड आहे. येणाऱ्या महानगरपालिकेच्या पार्श्वभूमीवर निश्चित तुम्ही बसवराज पाटलांना जिल्हा ग्रामीणचा अध्यक्ष केला, हे धन्यवाद. तुम्ही शहराचं त्यांना केलं आमच्या अजित पाटलाला, पण हे तीन आमदार जर एक नाही झाले, माझ्या कार्यकर्त्याला महिला आघाडीचं जिल्ह्याचं अध्यक्ष केलं पाहिजे. म्हणून तुमच्या नावावर कुठंतरी इथं येऊन लातूरमध्ये मेरे अंगणे में तुम्हाला क्या काम है म्हटल्यासारखं जर इथं येऊन देशमुखाबरोबर फिरायचं, भांडू नका हो, आम्ही म्हणणार नाही तुमचं आणि अमित देशमुखचे पिढ्यानपिढ्याचे संपर्क आहेत, पण कुठेतरी मतदारांना विश्वास वाटला पाहिजे की देवाभाऊ हे भाऊ आहेत, हे शकुनी नीती खेळत नाहीत, देशमुखाच्या आहारी जात नाहीत. रमेश कराड निवडून आले संघर्षामुळं, रमेश कराड निवडून आले मतदाराच्या प्रतिकारामुळं. तुम्ही थोडं लक्ष दिलं असतं लातूरमध्ये तुमच्या अवतीभोवती असलेले यांनी माईबापाच्या इमानदारीनं जर काम केलं असतं तर लातूर शहराची जागा सुद्धा भाजपची आली असती. तुम्ही म्हणाल हे इकडं आम्ही अतिवृष्टीची पाहणी करतोय. अहो तुम्ही काय म्हणता ना, आंबाड्या पेरून गहू यायची अपेक्षा करू नका भाऊ, तुम्ही खऱ्या अर्थानं भाऊ राहा हीच अपेक्षा. मित्र हो, Marathwada Neta यूट्यूब शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद. आणि लक्षात ठेवा, देवा भाऊ हे खरोखर भाऊ होतात का? ते लातूरच्या महानगरपालिकेसाठी या सगळ्यांना एकत्र करतात का? वज्रमूठ आवळतात का? हे सगळं पहा. आणि मित्र हो, तुम्ही सुद्धा सबस्क्राईब करा, आणखीन शेअर करा, लाईक करा. धन्यवाद.